गोवा महामार्गावरती Maangaon मध्ये भीषण अपघात झालेला आहे. अपघातामध्ये तीन महिलांचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींमध्ये दीड वर्षाच्या मुलीचा समावेश असल्याची माहिती आहे. तर अपघातासंदर्भातील बातमी आपण रायगडमधून पाहतोय, ज्या अपघातामध्ये तीन महिलांचा मृत्यू झालेला असून दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत आणि या जखमींमध्ये दीड वर्षाच्या मुलीचाही समावेश असल्याची माहिती आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, हा अपघात झालेला आहे. भीषण अपघात रायगडमध्ये झालेला आहे. रायगडच्या Maangaon मध्ये हा अपघात झालेला आहे. तिघांचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी झालेले आहेत आणि यामध्ये एका चिमुकलीचा देखील समावेश आहे. भीषण अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. Maangaon मध्ये हा अपघात झालाय आणि या अपघातामध्ये तीन महिलांचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींमध्ये दीड वर्षाच्या मुलीचाही समावेश असल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रायगडमधून आपले प्रतिनिधी अजेश नाडकर जोडले गेलेले आहेत. अजेश, भीषण अपघातासंदर्भातील काय माहिती कळतीये? दोन गंभीर आहेत तर एका चिमुकलीचा समावेश असल्याची माहिती आहे. सविस्तर तपशील.
तेजस, नक्कीच मुंबई गोवा महामार्गावर Maangaon नजीक कशेणे गावाच्या हद्दीत हा अपघात झाला आहे. ट्रक जो आहे तो भरधाव वेगाने चालत असताना त्याची धडक जी आहे ते रिक्षाला झाली आणि या अपघातात तीन महिलांचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण याच्यात गंभीर जखमी आहेत. चालक आणि यामध्ये दीड वर्षाची एक लहान मुलगी आहे, तिला उपचारासाठी मुंबईमध्ये हलवण्यात आलेले आहे. ही सर्व जे कुटुंब आहेत ते कशेणे आदिवासी वाडी येथे राहणारे आहेत आणि आज आठवडा बाजार इंदापूर येथे होत असल्याने त्या आठवडा बाजारासाठी जात असताना हा अपघात झाला आहे. तेजस,
अगदी धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.